सांगलीतल्या हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली. शासकीय योजनेच्या नावाखाली पैसे घेणे घेण्यात येत असल्याचा आरोप करत ही तोडफोड करण्यात आली. वंचितच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. हॉस्पिटल प्रशासनाकडून आरोपांचं खंडन करण्यात आलं. सांगलीमध्ये एका खासगी रुग्णालयाची वंचित बहुजन आघाडीकडून तोडफोड करण्यात आली. रुग्णालयात घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची जोरदार तोडफोड केली. शहरातल्या विश्रामबाग चौक इथे असणाऱ्या आदित्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनेअंतर्गत उपचार केले जातात. मात्र या ठिकाणी शासकीय योजनेतून विचार करून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली. वंचितच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात घुसून जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयातल्या काचा आणि साहित्यांची नासधूस केली. रुग्णालय प्रशासनाकडून आता आरोपांचं खंडन करण्यात आले. लाभार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचे जास्त पैसे घेतले नाहीत असं हॉस्पिटलचं म्हणणं.
तुम्हाला जर उपचार करायचा असेल तर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला ऍडमिट व्हायला लागते म्हणून सांगतात आणि दहा ते पंधरा दिवसानंतर जवळजवळ दहा ते वीस हजार रुपये प्रत्येक पेशंटला प्रत्येक दिवसाला दहा दहा हजार असे एक लाख लाख रुपये बिल केलं जातंय आणि तेवढे लाख लाख रुपये या शासनाचं बिल करून सुद्धा या लोकांनी पुन्हा जी पेशंट आहेत त्या पेशंटाकडून सुद्धा या लोकांनी पैसे घेतलेले आहेत. पैसे घेतात आणि पैसे घेऊन त्यांना अशी हीन वागणूक देतात. इतर पेशंटला वेगळी वागणूक आहे ना, या गोरगरीब जी लोक येतात त्यांच्यासाठी वेगळी वागणूक आहे. या पद्धतीने आम्ही कामगार आयुक्तांना याच्याबद्दल तक्रार केली. तक्रार करून त्यांना आम्ही सांगितलं, त्यांच्याबरोबर मोर्चा काढले, सगळे आंदोलन केली, परंतु यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. पंधरा ते वीस लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे, आणि अचानकपणे येतोय आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे. हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे.